भारत पाकिस्तान या दोन्ही शेजारील देशांमधील संघर्ष अद्याप कायम असतानाच आता एक नवी घटना समोर आली आहे. चीनचं हेरगिरी करणारं जहाज हे भारताच्या समुद्री हद्दीमध्ये आढळल्यानं खळबळ माजली आहे. चीनच्या जहाजांच्या या फ्लीटमध्ये एकूण चार जहाज आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, यापैकी तीन जहाजं ही अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये मोक्या मोकळ्या ठिकाणी तैनात झाल्याचं समोर येत आहे. जहाजांची ही फ्लीट संशोधन करणारी असल्याचं सांगितलं जात असलं तरी ही जहाजं हेरगिरी जहाजं असल्याची देखील चर्चा सुरू झाली आहे. तर काय आहेत या जहाजांची वैशिष्ट्ये आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चीनी नौदलामध्ये दाखल झालेल्या जहाजांची गुप्तहेर जहाज म्हणून ओळख करण्यात आली आहे. तर तरंगणारी प्रयोगशाळा असलेलं जहाज बंगालच्या उपसागरामध्ये मोक्याच्या जागी सध्या तैनात करण्यात आली आहेत. क्षेपणास्त्रांचा मागोवा घेऊ शकतं, त्याचप्रमाणे पाणबुड्यांद्वारे केलं जाणारं इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनही ऐकू शकतं, एवढी क्षमता या जहाजाची आहे. तर समुद्रशास्त्रीय वैज्ञानिक मोहिमांच्या नावाखाली पाळत ठेवण्याचं काम या जहाजांकडून केलं जातं.